आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली. सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली. हो, सोने खरेदीदारांसाठी सुवर्ण संधी. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा, अखेरकार सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. सोन्याचे दर दिवसेंदिवस आपण बघत होतो फार मोठ्या प्रमाणात सोन्याचे दर वाढत गेले होते, परंतु आता मोठी घसरण झालेली आहे आणि अचानक आताच सोन्याचे जे काही भाव आहेत ते खाली उतरलेले आहेत आणि आता सोने खरेदी करणं, आता तुम्ही सोने खरेदी करू शकता, कारण भरपूर मोठी घसरण सोन्याच्या दरात झालेली आहे. सोन्याचे भाव जे आहेत ना, भाव कमी झालेले आहेत. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आपण भरपूर दिवसापासून बघत होतो की भाव कमी होतील कमी होतील, परंतु भाव काही कमी होत नव्हते. दिवसेंदिवस सोन्याचे भाव गगनला भिडत होते, सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत होते, परंतु आत्ताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे आणि आता तुम्ही दुकानात गेले तर तुम्हाला कमी भावात सोने मिळणार आहे, ते पण चोवीस कॅरेट सोने. अखेर मोठी बातमी आली समोर आणि सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. चला याबद्दल सर्व सांगतो किती घसरण झाली आणि आता हा निर्णय वरून झालेला आहे, त्यामुळे आता सर्व जे सोने खरेदीदार आहेत त्यांच्यासाठी आता ही मोठी सुवर्ण संधी आहे. बघा, तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आली. सोने खरेदीदारांसाठी सुवर्ण संधी, सोन्याच्या दरात मोठी घसरण. पहा दहा ग्रॅमचा भाव. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो मी तुम्हाला. हे बघा, सोन्याच्या दरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चढ उतारानंतर आज सव्वीस सप्टेंबर, बघा सव्वीस तारखेला आज सव्वीस सप्टेंबर रोजी पुण्यासह देशभरात सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण जी आहे ती घसरण दिसून आली आहे. हे बघा, चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा जे काही दर आहे दहा ग्रॅमसाठी आता भाव किती झालेला आहे ते सांगतो मी तुम्हाला. अत्यंत महत्त्वाची सर्वात मोठी अपडेट, सोने खरेदीदारांसाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे. कितीने भाव कमी झाले, कितीने घसरण कमी झाली, चला त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती ते समजून घेणार आहोत आता. बघा, हे बघा, तर आता चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर दहा ग्रॅमसाठी एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपये इतका नोंदवला गेला. तर बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅम आले. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेल की किती दर कमी झाले. आता तुम्ही म्हणाल की दर कुठे कमी झाले, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी. भरपूर कमी आता दर झालेले आहेत, मोठी घसरण आता पाहायला मिळालेली आहे. बघा आजचे सोन्याचे भाव बघा तुम्ही आता सव्वीस सव्वीस सप्टेंबरची ही अपडेट आहे आजची. चोवीस कॅरेट सोने बघा प्रति ग्रॅम, प्रत्येक ग्रॅमची किंमत काय आहे अकरा हजार चारशे त्रेचाळीस रुपये आहे.
प्रति ग्रॅमची. आणि प्रति दहा ग्रॅमची किंमत तुम्ही बघू शकता एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपये आहे. बावीस कॅरेट सोन्याचं बघा, बावीस कॅरेट सोन्याचं आहे प्रति ग्रॅम दहा हजार चारशे एकोणनव्वद रुपये. प्रति दहा ग्रॅम सोन्याची किंमत आहे चोवीस कॅरेटमध्ये एक लाख चार हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतर अठरा कॅरेट सोन्याची किंमत तुम्ही बघू शकता प्रति ग्रॅम आहे आठ हजार पाचशे ब्याऐंशी रुपये आणि ही ग्रॅमची किंमत आहे. त्यानंतर प्रति दहा ग्रॅमची किंमत तुम्ही बघू शकता पंच्याऐंशी हजार आठशे वीस. तर पंच्याऐंशी हजार आठशे वीसवरती सोनं गेलेलं आहे. हे अठरा अठरा कॅरेट सोन्याची किंमत आहे, अठरा कॅरेट सोन्याची किंमत. आणि प्रति एक ग्रॅम किंमत बघा तुम्ही बघू बघू शकता आठ हजार पाचशे ब्याऐंशी रुपये आहे. सर्वात मोठी बातमी. पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती. हे बघा, गेल्या दोन दिवसाचे दर इथे समोर आलेले आहेत, त्याबद्दल माहिती आपण समजून घेऊया. हे बघा, तारीख दिलेली आहे सव्वीस पंचवीस चोवीस, म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस या तारखेचं सोन्याचे भाव किती कमी जास्त झाले आहे त्याबद्दल माहिती बघा. सर्वात मोठी बातमी तुम्हाला इथे फरक समजणार आहे. फरक बघा, इथे चोवीस तारखेला चोवीस कॅरेट सोन्याची किंमत बघा, दहा ग्रॅमची किंमत काय होती एक लाख पंधरा हजार सातशे होती. त्यानंतर पंचवीस तारखेला पण एक लाख एक लाख पंधरा हजार सातशे रुपये चोवीस तारखेला होती. पंचवीस सप्टेंबर रोजी एक लाख पंधरा हजार तीनशे साठ रुपये होती. आणि आता सव्वीस तारखेला बघा मोठी घसरण पाहायला मिळत आहे, एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपये हे बघा उतरलेले आहेत. म्हणजे एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपयावरती सोनं गेलेलं आहे सव्वीस तारखेला. तसेच बावीस कॅरेट सोन्याचं पण तुम्ही बघू शकता एक लाख सहा हजार साठ रुपये होतं पहिले चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला एक लाख पाच हजार सातशे चाळीस रुपये होतं पंचवीस सप्टेंबर रोजी. आणि आता सव्वीस तारखेला बघा एक लाख चार हजार आठशे नव्वदवरती बावीस कॅरेट सोनं गेलेलं आहे. आता बघा कितीची घसरण झाली मग ते तुम्हाला इथे समजणार आहे बघा. तर या आकडेवारीवरून स्पष्ट होते की गेल्या दोन दिवसात सोन्याच्या दरात प्रति दहा ग्रॅम जवळपास एक हजार रुपयाची घट झाली आहे. बघा एक हजार रुपये घट झालेली आहे, एक हजार रुपयाने सोनं स्वस्त झालेलं आहे. समजलं तुम्हाला? एक हजार रुपयाने सोनं स्वस्त झालेलं आहे, ही सर्वात मोठी घट झालेली आहे. हे बघा एक हजार रुपये कमी झालेले आहेत सोन्याच्या दरात, ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता त्याबद्दल बघा आपण बघितलं. आता चांदीच्या दरात पण काय फरक पडलेला आहे आज बघा, सोन्याप्रमाणेच चांदीच्या दरातही किंचित घट झाली आहे. आज चांदीचा भाव प्रति ग्रॅम हे बघा एकशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद रुपये असून प्रति किलोग्रॅम एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे रुपये इतका आहे. पुढे बघा मु पुणे मुंबई पुणे मुंबई केरळ आणि कोलकाता या शहरांमध्येही सोन्याचे दर जवळपास सारखेच आहेत. सध्या सोन्याच्या किमतीत झालेली ही घट ग्राहकांसाठी दिलासादायक ठरू शकते, पण या दरांमध्ये वेळोवेळी बदल होत असतात. त्यामुळे खरेदी करण्यापूर्वी स्थानिक सराफा व्यापाऱ्यांकडून दराची खात्री करणे महत्त्वाचे आहे. आता इथे काय म्हटलेलं आहे, आता सोन्याचे दर बघा हजार रुपये आता कमी झाले, हजार रुपयाने मोठी घसरण झाली ही, परंतु सांगतात नाही दोन हजार रुपये पण वाढू शकतात, नाहीतर पुढे चालून पाच हजार रुपयाने पण कमी होऊ शकतात, सांगताच येत नाही. कारण सोन्याचे जे भाव आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, दिवसेंदिवस कमी जास्त होत असतात, बरोबर. भाव कधी वाढतात कधी कमी होतात, अशा पद्धतीने सोन्याचे भाव असतात, कमी जास्त होत असतात. परंतु आता एक हजार रुपयाने भाव कमी झालेले आहेत आज सव्वीस तारखेला, त्याबद्दल ही सर्वात मोठी बातमी समोर आली होती. हे बघा ना तुम्ही, तर अत्यंत महत्त्वाची बातमी, दहा ग्रॅम जवळपास एक हजार रुपयाची घट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तारखेप्रमाणे तुम्ही बघू शकता एक लाख पंधरा हजार सातशे रुपयेपर्यंत सोनं गेलं होतं, आता ते एक लाख चौदा हजार चारशे तीस रुपयेपर्यंत खाली आलेलं आहे. जवळपास हजार पंधराशे रुपयाचा फरक पाहायला मिळत आहे आता सध्या मार्केटमध्ये. ओके, आणि आता आज एवढे भाव आहेत, सांगता येत नाही उद्या कमी होतील, सांगता येत नाही उद्या दोन तीन हजार रुपयाने पण सोनं कमी होऊ शकतं, नाहीतर सांगता येत नाही दोन तीन हजार रुपयाने वाढू पण शकतं, सांगताच येत नाही. कारण भाव जे आहेत ना, भाव जे आहेत ते वाढतच चालत आहेत, कमी जास्त होतच चालत आहेत. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी होती आजची ही. तर गोल्ड रेट, सोन्याचे दर जे आहेत ते कमी झालेले आहेत, मोठी घसरण पाहायला मिळाली, त्याबद्दल ही सर्वात मोठी बातमी समोर आली होती दहा ग्रॅम सोन्यासंदर्भात. आपण बघा आता आपण बघतच आहोत दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात सोन्याचे भाव वाढत आहे. आता लग्न सराई आहे, लग्न सराईमध्ये आता सर्वसामान्य जनतेला काय परवडेल बघा ना तुम्ही. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य लोक, आता ज्यांच्याजवळ पैसे आहेत तर ते घेऊ शकतील, परंतु आता आपल्यासारखे सर्वसामान्य जनता एवढं सोनं कसं काय घेईल? आता लग्न सराई चालू होईल, त्यामध्ये सर्वसामान्य जनता एवढं सोनं परवडणार नाही त्यांना, कारण दहा ग्रॅमचीच किंमत तुम्ही बघा ना, एक लाख चौदा हजार पंधरा हजारपर्यंत गेलेली आहे दहा ग्रॅमची किंमत. आणि लग्नात थोडी फक्त दहा ग्रॅमच सोनं करतात, जवळपास त्यापेक्षा जास्त करतात, पन्नास साठ ग्रॅमपर्यंत करत असताल, सात आठ तो तोडा करतात. तर त्यामध्ये बघा तुम्ही हिशोब करा किती पैसे होत आहेत, तर भरपूर पैसे लागणार आहेत, भरपूर, कारण भाव दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच आहेत. हा घट होते, थोडीफार घट होत आहे, हजार दोन हजारने घट होत आहे, परंतु एवढी मोठी घट पाहायला मिळत नाही आहे, थोडी छोटी मोठी घट होत आहे. आणि सोन्याचे दर दिवसेंदिवस तुम्हाला माहीत आहेत कमी जास्त होत असतात. तरी सर्वात मोठी बातमी आज रोजीची आली होती, सोन्याच्या दरात मोठी घसरण म्हणजे एक हजार रुपयाची घसरण आहे, एवढी पण मोठी घसरण नाही, एक हजार रुपयाची ती घसरण झालेली आहे. ओके, दहा ग्रॅमचा भाव तुम्हाला सांगितलं मी, सर्व सर्व तुम्हाला मी इथे रिपोर्ट दाखवला आहे. बघा सोन्याचे दर संदर्भातील सर्व माहिती चोवीस सप्टेंबरपासून ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत सोन्याचे भाव कसे वाढलेले होते आणि कसे ते उतरत गेले. आता बघा, आता डेटा येईल पुढे सत्तावीस तारखेचा, त्यानंतर अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेचा, एकोणतीस तारखेचा, यामध्ये मग सोन्याचे भाव कमी होतील की जास्त होतील ते आपल्याला सांगता येणार नाही, कारण ते भाव कमी जास्त होत असतात.
तासामध्ये भाव बदलत असतात. जसं मार्केट असतं ना, शेअर मार्केट असो, त्या पद्धतीने ग्राफ कमी जास्त होत असतो, त्यानुसार सोन्याचे भाव कमी जास्त होत असतात. तरी सर्वात मोठी बातमी समोर आली होती आजची ही सर्वात मोठी सोन्याचे भाव संदर्भात सर्वात मोठी बातमी आपण बघितलेली आहे. आणि बघा, जवळपास पुणे असो, मुंबई असो, जे काही मोठे शहर आहेत यामध्ये जवळपास केरळ, कोलकाता जवळपास यामध्ये सारखेच भाव आहेत. आणि ही सर्वात मोठी घसरण मानली जात आहे. तर एक हजार रुपयाचा फरक पडत नाही, परंतु एक हजारचा फरक पडलेला आहे. एक हजार रुपयाची जी काही घसरण आहे ती घसरण पाहायला मिळत आहे आज रोजी. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी होती ही आणि सोन्याच्या दर संदर्भात ही सर्वात मोठी बातमी समोर आली होती. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर अत्यंत महत्त्वाची माहिती दिली जाते. सोने संदर्भात असो किंवा इतर महत्त्वाच्या टॉप अपडेट असो, महत्त्वाच्या कामाच्या सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाच्या अपडेट असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, तुम्ही पटकन या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला ना जास्तीत जास्त शेअर पण करा, सर्वांपर्यंत ही माहिती शेअर करा. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नावावरती सिलेक्ट करा. धन्यवाद. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.